Hello everyone, welcome to my channel. आणि आज आपण SIT sit आणि SEAT seat यामध्ये काय फरक आहे ते पाहणार आहोत. तर SIT sit या शब्दाचा अर्थ होतो बसणे आणि हे एक व्हर्ब आहे. तर जेव्हा आपण कोणाला तरी बसायला सांगतो तेव्हा आपण SIT sit या शब्दाचा वापर करतो. तर please sit on the table किंवा don't sit on the table, please sit here असे जेव्हा बोलायचं असतं त्यावेळेस आपण SIT sit या शब्दाचा वापर करतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला SEAT seat हे जर पाहायचं झालं तर या शब्दाचा अर्थ होतो बसण्याची जागा आणि हे एक नाऊन आहे म्हणजेच नाम आहे आणि SIT sit हे एक व्हर्ब म्हणजेच क्रियापद आहे. तर मग आता हा SEAT seat हा काय आहे? तर बसण्याची जागा आहे. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही कोणाला कोणती तरी बसण्याची जागा निश्चित सांगता त्यावेळेला तुम्ही SEAT seat हे वापरता. तर आता यातील काही एक्झाम्पल्स आपण पाहूया. Is this your seat? This seat is reserved. किंवा आपण असंही म्हणू शकतो की I got a window seat. जेव्हा आपण प्लेनमध्ये प्रवास करू त्यावेळेला आपल्याला विंडो सीट किंवा बसमध्ये पण जायचं असेल तरी विंडो सीट हवी असते, छान वारा लागतो म्हणून. तर मग I got a window seat, त्यावेळेला आपल्याला SEAT हा शब्द वापरायचा असतो. असा आहे SIT sit आणि SEAT seat यातील फरक. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या वाक्यांची प्रॅक्टिस करा, या शब्दांची प्रॅक्टिस करा.